का आम्हाला महापौर हे पद आम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आम्ही अलायन्स करून काही निवडणूक लढलो नाही. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनेची हे आघाडी होती, म्हणून आम्ही आता निवडणुकीनंतर सुद्धा आम्ही सोबत आहोत. परंतु अगर त्यांच्यातर्फे काही रिस्पॉन्स आला नाही तर आमचा पूर्ण मार्ग मोकळे आहे.
नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, त्यानंतर निकाल जाहीर झाले आणि महापौर पदाची सोडत देखील निघाली. परंतु चंद्रपुरामध्ये काँग्रेसचा वाद बघता महापौर पदाला घेऊन तिढा काही सुटायला तयार नसल्याने आता वंचित आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं एक नवा निर्णय नाही म्हणता येणार, त्यांची काय नेमकी भूमिका आता आहे त्यावर ते आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत चंद्रपुरातील काही वंचित आणि उबाठाचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की नेमकी आता त्यांची भूमिका काय असणार आहे. सर्वात पहिले आपलं नाव सांगा.
मी स्नेहल देवानंद रामटेके, मी वंचित बहुजन आघाडी महानगर शहर अध्यक्ष आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही आघाडी करून ती निवडणूक लढली होती आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही 8 सीटा जिंकलेल्या आहेत. काल आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडी शिवसेना या गटाच्या गट रजिस्ट्रेशन केलं व राहुल विरोडकर हे आमच्या गटाचे गटनेते ठरलेले आहेत. आता समोरच्या भूमिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी व शिवसेना या दोन्ही पक्षाचे नेते या समोर कोणती भूमिका घेण्यात दोन्ही बसून चर्चा करतील व समोरची भूमिका आम्ही घेऊ. धन्यवाद.
बरोबर. आपल्यासोबत आणखीनही पदाधिकारी वगैरे आहेत. काय सांगाल दादा, सर्वात पहिले नाव सांगा आणि आपण कुठल्या पार्टीचे आहात आणि आता काय नेमकी भूमिका असणार?
मी संदीप गिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा जिल्हाध्यक्ष आहे आणि मी चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये जवळपास आमचे वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना मिळून 8 तिकीट आमच्या निवडून आले. त्या 6 शिवसेनेच्या, 2 वंचित बहुजन आघाडीच्या होत्या. आणि याच्यात आम्ही काल गट स्थापन सुद्धा आमचा झाला. आमचे गटनेते म्हणून राहुल विरुटकर शिवसेनेचे नगरसेवक यांना आम्ही गट नेते म्हणून त्यांना हे केलेलं आहे. नाही, येणाऱ्या काळामध्ये सध्या तरी आमची काही चर्चा नाही, पण आम्हाला तुमच्या प्रसार माध्यमातून आम्ही पहिल्या दिवशी सांगून राहिलो का आम्हाला महापौर हे पद आम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
बरोबर. ज्याप्रमाणे आता काँग्रेस सध्या काँग्रेस समोर तुम्ही अलायन्समध्ये लढला आहात आणि आता काँग्रेसमध्ये ज्या प्रकारचं वादविवाद पाहायला मिळतो आहे, तर त्याला घेऊन कुठेतरी तुम्ही आता समर्थन कोणाला नेमकं देणार आहात? म्हणजे काय तुम्हाला महापौर बसवायचा आहे की आणखीन काही बाकीचे पक्ष देखील तुमच्या सोबत आहे, अशी काही तिथे भूमिका किंवा चर्चा सुरू आहे?
आम्ही अलायन्स करून काही निवडणूक लढलो नाही. वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनेची हे आघाडी होती, म्हणून आम्ही आता निवडणुकीनंतर सुद्धा आम्ही सोबत आहोत. काँग्रेससोबत काय आमचं तिथं स्थानिक पातळीवरती काही अलायन्स नव्हतं ना भाजपसोबत पण नव्हतं. परंतु निवडणुकीनंतर ज्या महाराष्ट्रामध्ये आम्ही महाविकास आघाडी पण काँग्रेससोबत आहोत, त्याच्यामुळे आम्ही प्राथमिक चर्चा आणि पहिली चर्चा आम्ही पहिले प्राधान्य काँग्रेसला दिलं आणि काँग्रेसच्या नेत्यांची माननीय विजूभाऊ वडेट्टीवार यांची आमची बैठक झाली आहे. बैठकीमध्ये आम्ही त्यांना आमचं मत मांडला, त्यांच्यासमोर मांडलेलं आहे की आम्हाला महापौर पद तुम्ही देण्यात यावे. आणि याच्यानंतर त्यांनी आमचा जो डिसाईड झालेला नाही, तर समोर ते काय होईल एक दोन दिवसात आपल्याला कळेल.
त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं तुम्हाला?
ठीक आहे, चर्चा करून त्यांना त्यांचा पक्ष वाढवायचा म्हणून ते सध्या ते नाहीच बोलून राहिले आणि आम्ही आमचा पक्ष वाढवतो म्हणून आम्हाला पाहिजेच, त्याच्यामुळे अजून काही अजून अंतिम टप्प्यावर ते गेलं नाही ना, म्हणून ते धागा अजून अटकून आहे तो विषय त्या विषयाचा.
अच्छा, तर मग आता वंचित सोबत तुम्ही पुढे जाऊन महापौर पदासाठी जी आहे भूमिका घेतली की महापौर तुमच्या पक्षाचा असावा.
मी डे 1 पासून ज्या दिवशी आपल्या पक्षाचा रिझल्ट लागला, महानगरपालिकेचा रिझल्ट लागला, त्या दिवशीपासून मी आमची भूमिका ठेवली होती का आमच्या पक्षाला किंवा आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते या सगळ्यांची एक इच्छा आहे का आमच्या पक्षाला इथे महापौर मिळावं. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या शिवसैनिकांच्या इच्छेतून आम्ही एक जाहीर केलेला आहे आणि काँग्रेसला आम्ही पहिला पर्याय दिला. काँग्रेसला सांगितलं की आम्हाला मित्रपक्ष म्हणून आम्हाला तुम्ही चान्स द्या, लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, जिल्ह्याभर त्यांच्याकडे नेतृत्व असतं, त्यांनीच असं प्रत्येक सीटे लढतात, पण यावेळी आम्हाला तुम्ही एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्हाला तुम्ही साथ द्यावा, जेणेकरून येणाऱ्या पुढील निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी पुन्हा घट्टपणे मजबूत राहील. परंतु अगर त्यांच्यातर्फे काही रिस्पॉन्स आला नाही तर आमचा पूर्ण मार्ग मोकळे आहे.
तर आपण बघितलं की काँग्रेसमध्ये ज्याप्रमाणे सध्या आता वादविवाद सुरू आहे, एकमेकांवर आरोप आणि प्रत्यारोप सुरू आहे आणि त्या याच्यामध्ये कुठेतरी आता काँग्रेस नेमकी काय भूमिका घेते आणि काय नेमकं आपल्या मित्रपक्षांसोबत पुढे जाते की नाही हे बघण्यासारखं असणार आहे. परंतु शिवसेनेला आपला महापौर जो आहे तो बसवायचा आहे आणि वंचितकडनं त्यांना जो आहे, जी अलायन्समध्ये त्यांनी निवडणूक लढलेली आहे, तर वंचितकडनं पाठिंबा त्यांना मिळालेला आहे. आता बघण्यासारखं असणार आहे की चंद्रपुरामध्ये नेमका महापौर कोणत्या पक्षाचा बसणार आहे. क्षितिजा देशमुख, Lokmat, Nagpur.